येऊन जाऊन ती जमीन आम्ही तिथं मॉडर्न मार्केट करणार होतो आणि मी तिथं हळदीचा हळकुंड जर आलो मी राजीनामा देतो साहेब तिथं कमीत कमी पाच एकर मध्ये एकोणतीस प्रकारच्या वेगवेगळ्या जातीच हळदीच फेर फेरण्यात त्याच्यातून चांगल्या प्रकारची हळद निघाली त्याचे व्हिडिओ आमच्याकडे कृषी विभागाची ती जमीन आहे कोणीही इतर खासगी व्यक्तीच्या नावावरती जमीन नाही आज तिथं पत्रकार बंधू आहे तुमच्या एक सुद्धा सांगतो की ती जमीन खासगी मार्गाच्या नावावर नाही तुम्ही सुविधा केंद्रावर जा ती जमीन कृषी विभागाच्या नावान तुम्हाला पाहायला मार्केटच्या नावाखाली खासगी व्यक्तीच्या घशामध्ये जमीन गेलेली नाही तिथं काहीतरी व्यापारी गाळे काढून ते काहीतरी विकाविकी करून पाच दहा लाख प्रत्येक मागे काढण्याचा जे षडयंत्र होतं या षडयंत्राला धुळीस मिळवण्याचं काम आदरणीय महाराष्ट्र एकनाथ भाऊ शिंदे यांनी केलं आदरणीय खासदार आदरणीय यांच्या माध्यमातून हे काम सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हितासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रक्रिया उद्योगासाठी ती जमीन त्यांनी संपादित करून घेतली आणि तिथं आमदार महोदय एवढं खोटं बोलत असेल मला सांगतो इतकं खोट बोलणारा माणूस आहे की त्याच म्हणजे असं माणसाला भेटलं की त्याला वाटतं बाबा बाबा याचं काय खरं आहे याची पाहतून त्याची पाहतून याला जेलमध्ये घालतो आणि याला बर्बाद करतो अतिशय साहेब इतके विचार मी बोलू नाही तर अतिशय म्हणजे वैचारिक पातळी शून्य असलेले हे लोक आहेत सर्वसामान्य जनतेनं दोन हजार एकोणीस गरीब घराचं पोरग आहे शेतकऱ्याचं शेतकरी पुत्र म्हणून एक सोळ काढलं त्यांच्याकडे सोबतच्या कार्यकर्त्यांची प्रचंड प्रमाणामध्ये निराशा झालेली आहे आपल्या संग चहा प्यायला जेवण करायला आकड्यावर जेवायला याच भलं होईल आपल्या आकड्या बसून चकाचक काहीतरी काय की हे सर्व तेन मातीत मिसळण्याचं काम केलं सोबतच्या कार्यकर्त्यासोबतच या जनतेच्या सुद्धा ज्या काही अशा अपेक्षा होत्या याचं भंग करण्याचं काम आदरणीय आमचे मित्र या विधानसभेचे आमदार यांनी केलेलं आहे त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या जनतेला किंवा यांच्या माध्यमातून काहीतरी चांगलं होईल परंतु त्या अपेक्षा धुळीत मिसळण्याचं काम केलं आणि त्यांनी काय कमील जनता कमी की माणसं कमिली माणुसकी कमिली का पैसा कमीला हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही त्यांनी काय कमिलं या सर्वसामान्य जनतेला माहीत आहे आणि इथून पुढच्या काळातही त्यांनी जे दबाव आज सुरू केलेले विधानसभेची निवडणूक दोन महिन्यावर येऊन येऊ दिली अवघ्या मला तर वाटतं की वीस सप्टेंबरच्या आसपास आहे विधानसभेचं आचारसंहिता लागेल असं एक आपल्याला अपेक्षित आहे या सर्व गोष्टी समोर असताना त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्ता असो मी एखादा पदाधिकारी असो एखादा लोकप्रतिनिधी असो त्याला मी तुला फंड देतो मी तुला अमुख देतो मी तुला कोटीतच भाषा चालू नाहीच पाच कोटी देतो दोन कोटी देतो तीन कोटी देतो इतके दिवस तर साहेब पताच नव्हता की हे कोण्या गाठात शरद पवार साहेबांकडे अजित पवार साहेबाकडे काहीच मिळ नव्हता हे मुंबईला गेलो की दादा आणि काढण्याचं काम चालू होत साहेब या मागच्या पंधरा वीस दिवसाच्या काळामध्ये त्यांनी कुठेतरी आता अजितदादा पवार साहेबांचा बॅनर वर फोटो लावायचं काम सुरू केले मग लोक म्हणजे आर हे आता दादा संघ आहे बरं मग लोकांना मान चाल आता काय हो नाही आता आता मग ते दहा वर्ष असे केलं असेल दांडेगावकर साहेब ते दांडेवकर साहेब सुद्धा कुठेतरी वेगळ्या मार्गाने त्यांनी त्यांचं काम सुरू केल्यामुळं आणि यांनी यांनी यान एक बाजू घेतल्यामुळं लोक संभ्रमावस्था होती ती संभ्रमावस्था दूर झाली आणि राष्ट्रवादीची सुद्धा दोन गट प्रखरपणे या वसपत विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेला पाहायला मिळाली आणि मग त्यांनी सुरू केलं कोणाला ब्लॅकमेलिंग कशी करायची कोणाला कामाची अपेक्षा आहे तर तु बाबा तुला दहा लाखाचे देतो तुला एक कोटीचे देतो तुला दोन कोटीचे देतो पण सर्वसामान्य जनतेला मी आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की कुणी यांच्या दबाडाच्या अवतानाला होऊ नका कारण राहिला दीड महिना या दीड महिन्यामध्ये काय काय कामं देणार आहे कोणाला देणार आहे आणि हे तुम्ही ओळखा की पावणे पाच वर्ष का नाही तुम्हाला काम पावणे पाच वर्ष का तुमचं काम केलं नाही पावणे पाच वर्ष सर्वसामान्याच्या अडचणी हो त्या त्याच्यासाठी तुम्ही का धावून गेली नाही ह्या सर्व गोष्टीचा तुम्ही कुठेतरी परखडपणे विचार करा लबाड लबाड की लबाड लांडगं ढोंग करतय लबाड लांडगं सोंग करतय दीड महिना काढायचा आहे पुन्हा आमदारकी पदरात पाडून घ्यायची आणि पुन्हा जशी मग पुन्हा पावणे पाच वर्ष हेच पाडा त्याला माहिती आहे की बरोबर दोन महिन्यावर आले की पुन्हा एकदा अजून लोकांना येण्या काढण्याचं काम चालू करता येते पुन्हा मग असं चॉकलेट वाटायचे आणि पुन्हा मग आपलं कार्यक्रम पुढे द्यायचा या गोष्टीचा सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य जनतेने कुठेतरी विचार करण्याची गोष्ट आहे आणि ते येऊन जाऊन त्यांचं सांगतात ते आम्ही डोळ्याची शिबिरे घेतली साहेब इथं मला वाटतं आपल्या काय जगम लायन्स क्लब लायन्स क्लबच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचं मोबि मध्ये ऑपरेशन करण्याचं काम हे चालूच असते त्याचं पूर्वापार सतत त्यांचं काम वर्षानुवर्ष चालू त्या कामाला कुठेतरी स्वतःच बॅनर लावले खेड्या आणि स्वतःचे बॅनर लावून ते कार्यक्रम त्यांनी दाखविला की मीच करायलो हे सगळं सर्वसामान्य जनतेला काय कोणाला माहित नसते आपल्या सारख्याला काही माहित नाही तर ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला काय गोष्टी माहीत राहणार आहेत त्यांनी आपलं बॅनर लावलं ती एस टी तिकडून याची जंगमवाडीची लायन्स क्लबची ती, ती लायन्स क्लब वाले नेणं आणणं खाऊ घालणं ऑपरेशन करणं ह्या गोष्टी सर्व स्वतःच्या पैशाने कोणाकडून कसली मदत घेत नाही त्याच्या एस टी मध्ये हे उभे घ्यायचं स्टेशन लोकांना वाटायला मलाच आम्हाला एस टी एसटी अनुषारी एस टी त्या जेवणावर बी हेच तिथं उभे जस काय येणं तिथं तांदूळ दिला गहू किती वेळात काढणार तुम्ही लोकांना किती वेळात काढणार आम्ही किती दिवस बोलत नव्हतो परंतु कुठेतरी सर्वसामान्य जनतेला त्याच्यामुळे मी आज इथं खोटारडेपणाचा आव आणून स्वतःला कसं स्वयं घोषित धर्मात्मा करण्याचं काम जे चालू आहे हे कुठेतरी आपल्या सर्वसामान्य जनतेसमोर आणण्याचं काम हे माझ्या सर्व माझ्यासारख्या एका सामान्य तरुणाचं आहे त्यामुळे मी आपल्या समोर या मीडियाच्या माध्यमातून सर्व या वस्तू विधानसभा क्षेत्राच्या जनतेच्या समोर या गोष्टी आणण्याचं काम इथे केलेलं आहे आदरणीय संजीव चिखोर साहेबांना मी परत एकदा विनंती करतो की साहेब इथं खूप छोट्या प्रमाणात आपले हे पदाधिकारी म्हणजे जेवढी सर्कल प्रमुख आहेत तेवढेच आलेले आहेत शहर प्रमुख आहेत आपले विधानसभा प्रमुख आहेत यानंतरची जी मिटिंग आपण ज्या पद्धतीने आम्हाला सांगाल किंवा आपले शाखा प्रमुख आहेत बूथ प्रमुख आहेत आणि इतर सर्व आपले जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आपल्याला एखादा कार्यक्रम आपण सांगा त्याप्रमाणे आम्ही तो कार्यक्रम निश्चित आयोजित करू आमची एवढीच विनंती आहे की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे आमचं काही रोज रोज जाणवत नाही आम्ही मुंबईला ना कमी गावात जास्त राहणारे कार्यकर्ते तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे मोजक आम्ही पाच पंचवीस वेळाच गेला असेल ते मी काहीतरी कोणाचं तरी काम घेऊन गेलो परंतु आम्ही असं रिकाम मुंबईला चक्र मारणारे नाही आम्ही इथं ग्राउंड राहून आमच्या जे काम होते ते काम करणारे कार्यकर्ते आमची जथा तुम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबाकडे मांडा आणि ही जी विधानसभा ही जी दोन हजार चोवीसला येणारी वसमत महाराष्ट्राची विधानसभेची जी निवडणूक आहे त्या महाराष्ट्राच्या वसमतच्या जी जी जागा आहे आपली क्रमांक ब्याण्णवची ही जागा सोडून घेण्याचं काम ते आपण करावं अशी मी आपल्याला हात जोडून विनंती करतो शिवसैनिक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम जे साहेब आपलं आहे त्या या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि आपलं मनाचं मार्गदर्शन आपल्या सर्व शिवसैनिकांना द्यावं असंही या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि माझ्या दोन शब्द समोरच्या